तालुक्यातील आदर्श भोकणी गावाला रानकवी तुकाराम दांडे यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली यावेळी न्यू इंग्लिश स्कूल भोकणी विद्यालयातील विद्यार्थी यांच्यासोबत मनमोकळेपणानं हितगुज करत संवाद साधून त्यांच्या कविता सादर केल्या तुकाराम दांडे यांच्या इयत्ता तिसरी व नववीच्या शालेय अभ्यासक्रमात तुकाराम दांडे यांच्या कविता प्रसिद्ध झाल्या आहेत त्या कवितांचे संदर्भासह स्पष्टीकरण दांडे यांनी विद्यार्थ्यांसमोर सादर केले मी पाहिलं सगळं त्यांचं सगळं हे जे काही आहे ते सगळं पाहत पाहत आलो मगापासून तर मला खूप मोठा अभिमान वाटतो की अरे मातीची काय सेवा असते आणि कशी करायची असते आणि कशी झाडं वाढवायची असतात आपण तुमच्या लक्षात आलं तेच कविता कशाच्या आधारावर हो आहे का छोटी मुलगी तुमच्या एवढी तिसरीला असणारी आणि रानाची इतकी मोठी आवड नाही ग्राउंड मध्ये आले तरी शाळेतून बाहेर पडले तरी जिकडे तिकडे डोंगर दिसलं म्हणजे आमच्याकडे तशी इथं तुम्हाला निदान रान दिसतच पोर डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली त्याच्या नादी लागुनिया आख्या पांगली डोंगराव भाळली

नमस्कार मी मोरेबेस मुख्याध्यापक न्यू इंग्लिश स्कूल बोकनी विद्यालय आज या ठिकाणी आपल्या बोकनी गावचे सरपंच साहेब अरुण भाऊ वाघ यांच्या सौजन्याने विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी कवी सन्माननीय तुकाराम धांडे यांनी आमच्या विद्यालयात येऊन विद्यार्थ्यांना सुंदर सुंदर अशा कविता ऐकवल्या आणि त्यातून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये इयत्ता नवीची जी काही कविता आहे वनवासी ह्या कवितेचे जे लेखक आहेत कवी आहेत तेच प्रत्यक्ष विद्यालयात अवतरल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन प्रेरणा आणि ऊर्जा निर्माण झाली आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनासुद्धा कविता लिहावी अशी ऊर्जा निर्माण झाली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी आज आमच्या गावचे सरपंच अरुण भाऊ वाघ यांच्या माध्यमातून यांच्या सौजन्याने रानकवी विद्यालयाच्या भेटीला त्यांनी निर्माण करून दिले त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो आणि थांबतो तुमच्या कविता सर्वांना आवडल्या छान होत्या तुमच्या कविता रचना सुद्धा छान होती तुम्ही अजून एखादी कविता बोलून दाखवावी अशी आमची इच्छा आहे तुमच्या कविता खूप आवडल्या आणि तुमची रचना पण छान होती आम्हाला अजून एक ऐकण्याची इच्छा आहे मला असं वाटत कि तुम्ही जी कवितांची रचना आहे ती खूप छान केली आली आणि माझी अशी एक इच्छा आहे की तुम्ही एक कविता अजून म्हणून दाखवावी मला माझ्या जीवनात कवी बनायला कवी बनु भोकणी येथे <laughs> सरपंच अरुण वाक यांच्या संकल्पनेतून उभारलेल्या सैनिक सन्मान बागेत सोनारी येथील वीर जवान वसंत गंगाराम लहाने यांच्या वीर पत्नी कमल लहाने व मुलगी उषा व कविता यांच्या उपस्थितीत शहीद दिन साजरा करण्यात आला भोकणी गावात सरपंच अरुण वाघ यांच्या संकल्पनेतून भोकणी गाव व परिसर व रस्त्याच्या दुतर्फा बाजूस आठ हजार वृक्ष लागवड करून त्यांचे संवर्धन संगोपन पर्यावरण दूत यांच्या अंतर्गत केले जाते भोकणी गावात जांभूळवन तुळसी वन, वन मसालेवन कमळबाग ऑक्सिजन झोन नैसर्गिक धबधब दददब, नैसर्गिक धबधबा रोपवाटिका जीवामृत बेड प्रकल्प नक्षत्र झोन गुलाबबाग महिला संसद भवन आदी विकास कामांची पाहणी रानकवी तुकाराम दांडे यांनी केली वृक्षवल्ली आम्हा सगळे सोयीरे या उक्तीप्रमाणे पर्यावरणाचे मानवी जीवनात अनन्य साधारण महत्व आहे पर्यावरण समतोल आणि वृक्ष लागवड यांची सांगड भोकणी गावाने व सरपंच औरंगाग यांनी घातली आहे अधिक अधिक वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धन जपावे असा मोलाचा सल्ला ग्रामकवी तुकाराम दांडे यांनी दिला यावेळी सरपंच अरुण वाघ ग्रामपंचायत सदस्य शरद साबळे पत्रकार नारायण भाळे भोकणी गावातील विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक संपत अहोल अण्णा साबळे तात्या सानप भोकणी विद्यालयातील मुख्याध्यापक एस बी मोरे क्रीडा शिक्षक सुनील सानप भेंडाळे चतुर सोनवणे काकड पगारे कुरे आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते या सेन्यूसाठी ऋषिकेश खोल आज या ठिकाणी शहीद वसंत गंगाधर गंगाराम लहाने यांचा पस्तीसावा स्मृती दिन आहे आणि पस्ती ती या पस्तीसाव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्याविषयी मी थोडीशी माहिती सांगतो आहे त्यांची ज जी सेवा सुरू झाली ती एकतीस आठ एकोणावीसशे सत्याहत्तर ते अकरा सात एकोणावीसशे एकोणनव्वद ह्या काळामध्ये त्यांनी आपली सेवा केली पण ही सेवा करत असतानाच दुर्दैवाने राजीव गांधींनी श्रीलंकेमध्ये जी तामिळी वाघांबरोबर जे संघर्ष चालला होता तो संघर्ष थांबवण्याकरता त्यांनी खूप बटालियन पाठवल्या होत्या पण त्या कोणत्याही बटालियनला यश आलं नाही शेवटी त्यांनी आपली मराठा बटालियन त्या ठिकाणी पाठवली आणि त्या बटालियनने ते सगळं पवन मिशन होतं ऑपरेशन होतं ते सक्सेसफुल केलं आणि ते सक्सेसफुल करत असतानाच ह्या गा शहीद गंगाराम लहाने यांना तिथं वीर मरण आलं अक्षरशः त्यावेळेस इतकी म्हणजे भयानक परिस्थिती होती की त्या ठिकाणी सगळी दलदल पसरलेली होती आणि त्या दलदलीमध्ये जंगलामध्ये त्या तामिळी वाघांबरोबर संघर्ष करत असताना त्यांना वेळेवर जेवण मिळत नव्हतं खायला नाही तर हेलिकॉप्टरद्वारे आपले जे संरक्षण सा, दलाचे जे अधिकारी वगैरे होते ते त्यांना खाऊचे पाकिट टाकायचे ते कधी भेटत नव्हते सापडत नव्हते त्यांनी झाडाचा पाला वगैरे फळं वगैरे जे भेटल ते याच्यावर आपली उपजीविका करून हे ऑपरेशन सक्सेसफुल केलं आणि हे सक्सेसफुल करत असतानाच यांना त्या ठिकाणी वीरमरण आलं आणि वीरमरण आलं तेव्हा म्हणजे इतकी भयानक परिस्थिती होती की आपल्याकडे तेव्हा फोनच्या वगैरे कुठल्याही सुविधा नव्हत्या आणि त्या सुविधा नसताना जेव्हा हे शहीद झाले तेव्हा त्यांच्या ते पत्नी मुंबईला राहिल्या होत्या आणि एक मुलगी दीड वर्षाची होती आणि एक मुलगी फक्त दोन दिवसाची होती आणि दोन दिवसाची असताना हे शहीद झाले आणि त्यावेळेस या कुटुंबाची म्हणजे इतकी दयनीय अवस्था होती की यांचा मृत्यू झाल्यानंतर पाच दिवसांनी यांना म्हणजे तिथं अंत्यसंस्कार करायला पण जाता आलं नाही जवानांनी त्या काळात सुविधा नसल्यामुळे त्याच ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार केले आणि दहा बारा दिवसांनी त्यांचे ते आस्थी वगैरे होत्या त्या त्यांच्याकडे आल्यात आणि त्यानंतरही या कुटुंबाची बरीचशी अशी वाताहत झाली पण हळूहळू हळूहळू व परिस्थितीवर मात करत या त्यांच्या ज्या पत्नी आहेत कमलताई लहाने यांनी त्या मुलींचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं शिक्षण केलं आणि आज त्या मुलींचं चांगलं संगोपन करून आज सगळ्या स्तुतीमध्ये आहेत आणि आपलं जीवन त्या व्यवस्थितपणे पार पडत आहेत संत गंगाराम लहाने यांच्या स्मृती दिनानिमित्त जणू काय आपण इथं जमलेलो आहोत आणि इथं येण्याचा हा जो मला मौका मिळाला किंवा इथं येऊन इथं अभिवादन करण्याची जी संधी मिळाली त्यामुळे मी, मी स्वतःला खूप भाग्यवान असं समजतो का अशा वेगळ्या कार्यक्रमाला मी इथं आलेलो आहे सरपंच साहेबांनी यांनी ते मला बोलवलं आणि ही गोष्टच अशी आहे की एकूण नव म्हणजे आता ते बरेच वर्ष झाले आहे ना हो हो, हो। तर इतक्या दिवसानंतर ग्रामपंचायतीनं सरपंच सर, सर साहेबांनी ह्या ज्या स्मृती जतन केलेल्या आहेत तर त्या गोष्टीचा मला खूप मोठा आनंद आहे खूप मोठा अभिमान आहे आणि त्यानिमित्तानं मला जे इथं बोलवलं त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे की एकाएकी असा एक फोन आला की याल का तुम्ही अरे म्हटलं येतो मी येतो म्हणजे आलोच आणि अशा या कार्यक्रमाला आता इथून पुढं कधी मी आलो तर इकडं भेट देत जाईल अशी गोष्ट ही तर आज आपल्या बुकणी गावामध्ये सरपंच आदरणीय अरुणभाऊ वाघ यांच्या कल्पनेतून साकारलेल्या सैनिक सन्मान बागेमध्ये आपण जे काही तालुक्यातील शहीद जवान आहे यांचे इथं कोनशिला उभारलेले उबर आहे आज त्यातीलच एक सोनगिरी येथील वसंत गंगाराम लहाने यांचे अकरा जुलै एकोणावीसशे एकोणनव्वद एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी श्रीलंके बरोबर वार मध्ये शहीद झाले त्यांचा आज शहीद दिवस असून तो आपण महाराष्ट्राचे रानकवी आदरणीय दांडे यांच्या समेत व तसेच लहान कुटुंबे यांच्या समेत आपण भोकणी येथे संपन्न होत आहे आमचे पती याच्यात होते शहीद झाले ते काय मिलिटरीत होते संघ कधी नेलं नाही त्यांनी मला भरपूर म्हणजे मला दोन मुली आहे एक मुलगी माझी दोन दिवसाची होती एक दोन वर्षाची होती मी भरपूर संघष्ट केला मी इड्या बांधल्या मी खूप कष्ट केले हे केलं माझ्या मुलींचं पण मी चांगलं केलं शिक्षण केलं चांगल्या घराण्यात दिल्या एक मुलगी माझी बेयमशीत कामाला आहे मोठे जावं आहे माझे पोलीस आहे लहान जावं आहे शिक्षक आहे लहान या मुलगीला पण मी बी एड केलं दोन्ही मुली चांगल्या शिकवल्या मी इड्या बांधून केलं तेव्हा काही नव्हतं तेव्हा आम्हाला नवव्या दिवशी हास्तीन कपडे आले होते आम्हाला तेव्हा काहीच माहिती नव्हतं मी दोन दिवसाची डिलिव्हरी नव्हती अच्छा आज त्यांचा जो प्रवास आहे आज ते तुमच्या सहवासात राहते नाही तुम्हा तुम्हाला काय सांगतो म्हणजे तुम्हाला काय आनंद वाटतो की असं वाटतं आम्हाला आनंद ते तो माझ्या संगतीच मला असं वाटतं आनंद तर आहेच आहे पण एक मनाने असं नसले पण मग त्यांचे खूपच मला जाणवत म्हणजे ते हाय असंच मला वाटतं ते माझ्या संगच उभे मी कुठं तरी कामाला गेले कशाला गेले तर ते आज मला हाय माझ्या संगती मला असंच वाटतं मला तो खूप अभिमान आहे माझी पती शहीद झाली मला त्याचा खूप अभिमान आहे आणि माझे पती खूप म्हणजे हे होते आणि मला खूप त्यांचा अभिमान आहे आज मी कुठंही जरी गेले तरी त्यांचं नाव सांगितलं काय झालं तरी मला भरपूर मदत भेटते सब सगळं काय म्हणजे कुणी पण मला हे करतं कुणी म्हणत नाही की बाई असं का, का तसं मला मी लिहता वाचता येत नाही एकदम अंगठी बहादूर बाई आहे पण मला सगळेच सहकार्य करतात आता मला भुकणी इथं जमीन भेटलेली आहे पण ते सरपंच ते मला सगळे इतके व्यवस्थित मला हे करतात ना बस माझी मला सगळे कुणीच असं आडवत नाही आणि सरपंच भुकणीचे तर असे आहे ना त्यांचं काय सांगावत ककवत थोडंही खूपच चांगले त्यांनी ते सणिक बागच केलं म्हणजे मला सुद्धा माहीत माहित मला जमीन भेटली ते नंतर माहित झालं ते मला सव्वीस जानेवारीला घ्यायला आले तेव्हापासून त्यांनी मला बघितलं ना त्याशी मला कोणती मदत लागली ना मी भाऊंना फोन करते भाऊ माझ्यासाठी उभे राहतात सरपंच जितके म्हणजे आज शहीद जवान दिवस आज जो आपण हे साजरी करतो त्याबद्दल तुम्ही एक तालुक्याला म्हणा किंवा जगाला काय संदेश देशाल माझे पती शहीद झाले मला खूप आनंद आहे त्याचा एक गर्वाने सांगते माझे पती शहीद झालेले माझ्या दोन मुली मी गर्वाने मोठे केल्या चांगल्या शिकल्या हे आज जुलै जुलै एकोणविशे एकोणनव्वद हा दिवस आमच्या घराण्यासाठी म्हणजे एक काळाने घातलेली झडप होती पण त्या काळाच्या झडपेत आम्हाला एक अभिमान पण होता की आमच्या वडिलांनी या देशासाठी या मातृभूमीसाठी आपले जीवनाचे बलिदान दिलं पण त्यांच्याबद्दल बोलायचं काय म्हणजे ते ज्या वेळेस शहीद झाले त्यावेळेस मी फक्त दोन दिवसाची होती म्हणजे त्यांना पण हे माहीत नव्हतं की मी जन्माला आलीये की नाही आणि मला तर त्यांचा सहवास कधी लाभलाच नाही त्यांच म्हणजे त्यांच्या आठवणी ह्या फक्त आईच्या क तोंडातून नातेवाईकांच्या याच्यातून की तुझे पप्पा असे होते तुझे पप्पा तसे होते पण प्रत्यक्षात त्यांच्या मायेचा हात हा कधी मला मिळालाच नाही आणि माझी बहीण ही दोन वर्षाची होती तिला सुद्धा त्यांनी क्वचित एकच वेळेस माझ्या बहिणीला देखील बघितलं असेल ती दीड वर्षाची होती तेव्हा ते सुट्टीवरून आले होते पण माझे पप्पा हे ऑपरेशन पवन श्रीलंका येथे एकोणाशे एकोणनव्वद मध्ये ऑपरेशन पवन या याच्यामध्ये शहीद झाले ते म्हणजे आता बोलायला आमच्याकडं इतकं दाटून येतं की प्रत्येक पावला पावला म्हणजे त्यांचे आम्हाला साथ असते पण जेव्हा दुसऱ्यांचे पालक बघतो ना जेव्हा दुसऱ्यांचे वडील बघतो हात धरून चाललेले तेव्हा त्यांच्या गावामध्ये केलेली आहे त्या सैनिक सन्मान बागेमध्ये एक तालु जे तालुक्यातले जे ओरिजिनल वार युद्धामध्ये शहीद झालेले जे सहा जवान आहे त्यापैकी सोना सोन सोनगिरी गावचे वसंत गंगाराम हे आजच्या अकरा जुलै एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी युद्धामध्ये शहीद झाले होते आणि त्या यांचा त्यांना त्यांच्या पत्नीला आमच्या इथं शासनाने पाच एकर जागा अलॉटमेंट केली आहे त्यामुळे त्या त्या ज्या आहे त्या ताई तसं जशा आमच्या गावच्या पण रहिवासी झाल्या असल्या कारणाने आम्ही त्या यांचा शहीदाचा श्रद्धांजली कार्यक्रम आज ठेवायचा आणि कोणीतरी एकंद राजकीय व्यक्ती अन्यपेक्षा सहज आमच्या मनामध्ये आलं का तुकादादांना बोलवं आणि तुकादादा आमच्या इथं यापूर्वी दोन जुलै दोन हजार एकवीस साली वृक्ष लागोडीला आलेलेच होते कोरोनामध्ये आणि तसे माझे त्यांचे जुने संबंध आहे ते अकोल्याचे प्रॉपर रहिवासी असल्यामुळे आणि मी पिचड साहेबांक काम करीत असल्यामुळे त्यांच्या माझे ऋणानुबंधू फार पूर्वीचे आहे त्यामुळे त्यांचे तसं प्रेम आमच्यावर पूर्वीपासूनच प्रेम आहे आणि त्या निमित्ताने आम्ही त्यांना आमंत्रित केलं तसं पूर्व नियोजित नव्हतं आणि ते पण हा म्हणले आणि आज त्यांचा कार्यक्रम आज इथं पार पडला आणि तो शहीदचा कार्यक्रम झाल्यानंतर मग शाळेंच्या चारे मुलांना कवी माहीत व्हा या उद्देशाने आम्ही एक इथं शाळा बुकणी आणि हायस्कूल बुकणी यांचा कार्यक्रम ठेवला